जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ पाहतोय. काल आपण 10वा अभंग पाहिला, ज्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी तीर्थांचं मूळ आणि ब्रह्म म्हणजे पंढरीनाथ माझा पांडुरंगच आहे असं सांगितलेलं आहे. या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन झालेले तुकाराम महाराज, या पांडुरंगाच्या चरणी स्वतःला पूर्ण विसरलेले तुकाराम महाराज याच पांडुरंगाचं वर्णन पुढच्या अभंगांमध्ये करतात. त्यामुळेच आपण 11, 12 आणि 13 असे अभंग एकत्रित बघणार आहोत. याचं कारण असं आहे की विठ्ठलाच्या सगुण रूपाचं वर्णन या तीनही अभंगांमध्ये तुकाराम महाराजांनी केलंय. 11व्या अभंगात तर केलेलंच आहे, 13व्या अभंगातही केलेलं आहे आणि मधल्या 12व्या अभंगात या पांडुरंगाच्या रूपाचं वेड कसं लागतं हेही तुकाराम महाराज सांगतात. 11वा अभंग प्रसिद्धही आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननिळा सावळा बाईयांनो, सकळही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. अतिशय अवीट असा हा अभंग आहे. भगवंताचं वर्णन करायला खरं म्हणजे प्रतिभा अपुरी पडते, शब्द अपुरे पडतात. पण जेव्हा तुकाराम महाराजांसारखा एक पराकोटीचा संत भगवंताचं वर्णन करतो तेव्हा असं वाटतं की परमात्मा आपल्या पुढे त्यांनी साकार केलेला आहे. gondavalekar maharaj सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की भगवंताला साकार केला हाच संतांचा आपल्यावरती फार मोठा उपकार आहे. याची प्रचिती हा अभंग म्हणताना येते. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. या सगुण वर्णनामध्ये सुद्धा काही ठिकाणी साधनेचे अर्थ लपलेले आहेत, ते आपण पाहूया. रवी शशी कळा याचा अर्थ इडा आणि पिंगळा नाड्या. रवी म्हणजेच पिंगळा नाडी आणि शशी म्हणजेच इडा नाडी. याआधीही आपण पाहिलेलं आहे की ध्यानावस्थेमध्ये जेव्हा आपलं मन, आपलं चित्त हे जसजसं शांत होत जातं तसतसं आपली श्वासाची गती सूक्ष्म होत जाते.
आपल्या मनाची अवस्था, आपल्या चित्ताची अवस्था आणि आपल्या श्वासांचा प्रवाह हे एकमेकांवर अवलंबून आहे. आपल्या नाकपुड्यांमधून वाहणाऱ्या श्वासांना इडा आणि पिंगळा नाडीतून वाहणारी जीवनाची गती कारणीभूत आहे. इडा नाडीसाठी डावी नाकपुडी आणि पिंगळा नाडीसाठी उजवी नाकपुडी निर्देशित केली जाते. सुषुम्ना मात्र सूक्ष्म आहे, अदृश्य आहे आणि या दोन्हींच्या मधून तिचा प्रवाह जातो. जेव्हा तुकाराम महाराज रविशशी कळा लोपलिया असा शब्द वापरतात तेव्हा ते या इडा आणि पिंगळा नाड्यांमधून वाहणाऱ्या श्वासाचा सूक्ष्म प्रवाह निर्देशित करतायत. रवी आणि शशी यांचा लोप झाला असं ते म्हणतात. म्हणजे काय, तर साधनेमध्ये साधक इतक्या सूक्ष्म अवस्थेमध्ये गेला की त्याचे श्वास वाहायचे बंद झाले. बंद झाले म्हणजेच अत्यंत सूक्ष्म असे झाले. असे जेव्हा सूक्ष्म होतात आणि जेव्हा साधक जागृत अवस्थेमध्ये असतो, लक्ष देऊन ऐका बरं का, श्वास सूक्ष्मही व्हायला पाहिजेत आणि साधकाच्या ठिकाणी जागृत अवस्थासुद्धा पाहिजे. निद्रा तिथे अजिबात नको. त्याला भगवंताच्या नामाची जागृती असते आणि त्याच्या इडा आणि पिंगलांची गती सूक्ष्म झालेली असते. अशावेळी त्याचं मन त्याच्या श्वासांबरोबर सुषुम्ना नाडीतून वाहायला लागतं आणि ही जी अवस्था आहे ही भगवंताच्या साक्षात्काराकडे नेणारी अवस्था आहे. त्या अवस्थेमध्येच भगवंताचा तेजोरूपानं साक्षात्कार झाला असं तुकाराम महाराज इथं म्हणतायत. फक्त ते शब्द मात्र चपखलपणे वापरतात. राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशी कळा लोपलिया. या रविशशी कळांचा लोप झाल्यानंतर तेजोरूपानं परमात्मा प्रगट झाला असं ते म्हणतात. त्याचं वर्णन ते पुढे करतात. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. वैजयंतीची माळ भक्तीला दर्शवते. कस्तुरी मळवट हे शब्द चिदाकाशाच्या प्रदेशाला दर्शवतात आणि चंदनाची उटी हे शब्द दोन गोष्टींना दर्शवतात. एक तर सुगंध आणि दुसरं म्हणजे होणारी झीज. चंदनाकडे पहा, ते स्वतः झिजतं पण दुसऱ्याला सुगंध देतं. तसा साधनेमध्ये साधकाचा देह झिजतो. समर्थ रामदास तर भगवंताचा दास कसा असतो हे सांगताना म्हणतात, सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामी वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.
पारमार्थिक साधनेमध्ये, गुरूंच्या सेवेमध्ये साधकाला झिजावं लागतं. ही गोष्ट इथं तुकाराम महाराज चंदनाची उटी या शब्दांमार्फत सांगतायत. वर वर्णन केलेला परमात्म्याचा अनुभव यायचा असेल तर दोन गोष्टींची शिदोरी साधकाजवळ लागते. एक म्हणजे साधना आणि दुसरी म्हणजे गुरुकृपा. बरं, ती साधना वृक्षही असता कामा नये, त्यामध्ये भक्तीचा ओलावा पाहिजे. या भक्तिभावानंच भगवंताच्या नामाचं अनुसंधान राखलं पाहिजे. रुळे माळ कंठी वैजयंती असं म्हणताना तुकाराम महाराज या भक्तीचं वर्णन करतात. कस्तुरी मळवट म्हणताना ते चिदाकाश सांगतात, कारण ध्यानातील मन नाहीसं होण्याचा अनुभव चिदाकाशामध्येच येतो. जोपर्यंत साधकाचं मन लय होत नाही, त्याचं अमन होऊन नंतर उन्मनावस्था प्राप्त होत नाही, तोपर्यंत राजस सुकुमार अशा भगवंताचा साक्षात्कार होत नाही. ही मन लय होण्याची प्रक्रिया चिदाकाशामध्येच घडते. कस्तुरी मळवट कुठे भरला जातो तर कपाळीच भरला जातो आणि कपाळाचाच प्रदेश चिदाकाशालाही निर्देशित करतो. त्यामुळे चिदाकाश साधनेमध्ये झिजणे, भगवंताचा सुगंधाच्या रूपाने अनुभव येणे, तसेच भक्तिभावाने साधना करणे असे सर्व मुद्दे कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वैजयंती अशा शब्दांमध्ये तुकाराम महाराज मांडतात. अभंग पुढे नेताना ते म्हणतात, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननिळा सावळा बाईयांनो. इथे बाईयांनो हा शब्द इंद्रियांना दर्शवतो बरं का. तुकाराम महाराज म्हणतायत की अशा अलौकिक भगवंताचं रूप इंद्रियांनो तुम्ही एकत्वानं घ्या. पुढे ते शब्द वापरतात, सकळही तुम्ही वागे एकी सवा, एकत्र या. कोण एकत्र या? माझ्या सगळ्या इंद्रियांनो. बाहेरची इंद्रिय तर झालीच, पण अंतःकरणाला सुद्धा इंद्रियच आहेत. मन, चित्त, बुद्धी, अहंकार ही आपली आतील इंद्रियच आहेत. तुकाराम महाराज म्हणतायत, मन असो, चित्त असो, माझी बुद्धी असो, माझा अहंकार असो, तुम्ही एकत्र या आणि या भगवंताचा अनुभव घ्या. असा अनुभव घेण्यासाठी मी अधीर झालोय असं ते म्हणतात. तुका म्हणे जीवा धीर नाही.
मुकुट कुंडले म्हणताना ते पुन्हा भगवंताच्या रूपाचंच वर्णन करतात की कशा पद्धतीनं हा भगवंत नटलेला आहे. सुखाचे ओतिले सकळ ही म्हणताना ते हे सांगतायत की यासारखं सुख आणखी कुठेही नाही. इंद्रियांना जेव्हा ते म्हणतात की तुम्ही एकत्र येऊन भगवंताचा अनुभव घ्या, तेव्हा ते हेच सांगतात की तुम्ही बहिर्मुख आहात, त्यामुळे तुम्हाला सुखाचा केवळ भास पदरात पडलेला आहे. खरं सुख हे हा परमात्माच आहे. तर तुम्ही एकत्र या, अंतर्मुख व्हा आणि तुमच्या आत्मस्वरूपाला ओळखा. या आत्म्यापशी जे खरं सुख आहे त्याची चव तुम्ही घ्या. सुखाचे ओतिले सकळही अशा अवस्थेपर्यंत पोचा. कासे सोनसाळा पांघरे पाटोळा म्हणताना ते तेजाचं वर्णन करतात की हे आत्मस्वरूप तेजपुंज असं आहे, ज्याला अक्षरशः कोटी सूर्यांची उपमाही कमी पडेल असं हे तेज तुमच्या आतच आहे. घननिळा सावळा असलेला हा परमात्मा तुम्ही तुमच्या अंतरामध्ये अनुभवा. काय सुंदर रचना आहे पहा. एकीकडे वरवर पाहता वाटतं की भगवंताच्या सगुण रूपाचं वर्णन आहे आणि ते खरोखर आहेच, पण तरीसुद्धा ते वर्णन करताना इतकं चपखलपणे केलेलं आहे की त्यामध्ये साधनेचे बोधसुद्धा आहेत. इंद्रियांचं अंतर्मुख होणं आहे, मनाचं अमन होणं आहे, चिदाकाशामध्ये मनाचा लय होणं आहे आणि आपल्या इडा आणि पिंगला नाड्यांचा लोपही आहे. तुकाराम महाराजच आहेत म्हणूनच ते अशी रचना करू जाणो, अन्यथा सामान्य साधकाचं हे काम नाही. पुढच्या 12व्या अभंगामध्ये सुद्धा ते ही अवस्था कशा रीतीने प्राप्त होते याचं वर्णन करतात. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. पहा, इथे ते सांगतायत की मी शांत झालो. पाहता लोचन सुखावले म्हणजे डोळेच फक्त शांत झाले असं त्यांना म्हणायचं नाही आहे. साधकाची सर्व तळमळ भगवंताला बघितल्यावर शांत होते. याचं वर्णन करताना ते म्हणतात, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. आता मला तुझ्याशिवाय अन्य काहीही न दिसो. पण मला अन्य काहीही न दिसो ही केवळ प्रार्थना नव्हे, तर ही भगवंताच्या दर्शनानंतर प्राप्त झालेली अवस्था आहे. जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगू निश्चित जाण माझा. हे जे भगवंत म्हणतात तशीच ही अवस्था साधकाची होते की त्याला दृष्टीपुढे विषय दिसत नाहीत.
आपली दृष्टी तुम्ही तपासून पहा. आपल्या दृष्टीमध्ये विकार उमटतात, विषय उमटतात किंवा विषयांच्या ठिकाणी आपली दृष्टी घट्ट बसते. आपल्या दृष्टीमध्ये काम, क्रोध हे तरी उमटतं, नाहीतर हाव तरी उमटते. आपली दृष्टी निर्विकार नसते. संत महात्म्यांची दृष्टी मात्र निर्विकार असते. त्यांच्या दृष्टीला एक परमात्माच दिसतो. ही एक अवस्था आहे. या अवस्थेचं वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. इथे भगवंताला पाहणारा जो मी आहे हा भगवंत रूपच झालेला असतो. त्यानं स्वतःला ओळखलेलं असतं की तो म्हणजे देह नाही, तर तो म्हणजे स्वतःच सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे. त्यामुळे असा जो तो आहे ज्यानं स्वतःला ओळखलेला आहे, तो दृश्याकडं पाहताना वैषयिक नजरेनं पाहत नाही. त्याची दृष्टी ही भगवंताचीच दृष्टी झालेली असते आणि म्हणूनच त्याच्या दृष्टीला भगवंताचेच रूप दिसते. जो मी तुझं पाहे पांडुरंगा, असं तुकाराम महाराज म्हणतात. लाचावले मन लागलीसे गोडी, ते जेवी न सोडी ऐसे झाले. तुकाराम महाराज म्हणतायत, मन अशा वेळी काय होतं, तर मन लाचावतं, म्हणजेच चटावतं. कशासाठी? तर भगवंताच्या अनुभवासाठी. सर्वसामान्यतः हा आपला अनुभव नाही. आपलं मन हे विषयांसाठी लाचावलेलं आहे, भगवंतासाठी नाही. ज्या मनाचं वर्णन इथं तुकाराम महाराज करतायत ते खरं म्हणजे भगवंताचं मन आहे, ज्याला भगवंताचीच गोडी लागलेली आहे. लाचावले मन लागलीसे गोडी असं ते याचं वर्णन करतात. हा विषय ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, का जे यया मनाचे एक निके, जे देखील या गोडीची आठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कवतिके दावीत जाईजे. मनाचा एक गुणधर्म आहे की त्याला ज्याची गोडी लागते त्याला ते सोडत नाही. परमात्म्याच्या भगवंताच्या अनुभवाची गोडीच मनाला नसते, त्याला आजपर्यंत विषयाचीच गोडी दाखवली गेलेली असते. साधनेमध्ये जेव्हा त्याला परमात्म्याच्या अनुभवाची गोडी चाखायला मिळते तेव्हा मात्र ते त्या गोडीला चटावते, त्या गोडीला ते सोडत नाही. जसा एखादा डोंगळा असावा आणि गुळाच्या ढेपेला तो चिकटावा, त्याची गोडी त्याला इतकी लागते की त्याचं तोंड तुटतं, पण तो ती ढेप सोडत नाही.
मनाचंही तसंच आहे. त्याला जर गोडी लागली तर ती गोडी ते सोडत नाही. आपली अडचण अशी झाली आहे की आपल्या मनाला विषयाची गोडी लागलेली आहे, म्हणून आपले विषय सुटत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतायत, या मनाला तुम्ही भगवंताची गोडी लावा, म्हणजे ते त्या गोडीला लाचावेल आणि मग लाचावले मन लागलीसे गोडी असं होईल. आणि असं झालं की ते जीवे न सोडी ऐसे झाले असंही होईल. प्रश्न असा उद्भवतो की असं होणार कसं? कारण आत्ता तर मनाला विषयाची आवड आहे, तर त्याला भगवंताची आवड लागणार कशी? याचं उत्तर तुकाराम महाराजांनी शेवटच्या ओळीत फार खुबीनं दिलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, पुरवावी आळी मायबापे. हा मायबाप कोण आहे? भगवंतच आहे किंवा आपले सद्गुरू आहेत. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी असं ते म्हणतात. तेव्हा ते सांगतात की असं मन भगवंताच्या ठिकाणी लीन होण्यासाठी किंवा भगवंताच्या नामाची गोडी मनाला लागण्यासाठी तुम्ही सद्गुरूंना शरण जा. नुसतं शरण जाऊ नका, तर लहान मूल होऊन शरण जा. लहान मूल होणं म्हणजेच आपल्या स्वतःकडे कमीपणा घेणं, म्हणजेच त्यांना पूर्णपणे शरण होऊन त्यांच्याकडे जाणं, म्हणजेच स्वतःचा अभिमान टाकून त्यांच्याकडे जाणं. असं जर तुम्ही लहान मूल होऊन गेलात तर जशी आई लेकराला जवळ करते आणि माया करते तसंच ते करतील. आणि त्यांनी तसं केलं की मनाला भगवंताची गोडी लागलीच म्हणून समजा. किती सुंदर उपाय त्यांनी सांगितलाय पहा. आपण मात्र आयुष्यभर आपल्याजवळ आपला अभिमान बाळगतो. माझं नाव अमुक अमुक, माझा पेशा अमुक अमुक, माझं शिक्षण अमुक अमुक, माझी जात अमुक अमुक, माझं कर्तृत्व अमुक अमुक, नाना प्रकारचे अभिमान आपण बाळगत असतो. जो हे अभिमान टाकतो, खऱ्या अर्थानं लेकरू होऊन जसं लेकरू आईकडं जातं तसं जो सद्गुरूंकडे जातो त्याचा प्रश्नच मिटला. त्याचा जवळजवळ निम्मा परमार्थ झालाच म्हणून समजा. साधना त्याला सद्गुरू देतील, पण अंगी अभिमानाचं जडत्व नसल्यामुळं ती साधनासुद्धा अगदी सहजरीतीनं पूर्ण होईल आणि साधक सायुज्य मुक्तीचा धनी होईल, परमात्म स्वरूपच होऊन जाईल. हा असा भगवत प्राप्तीचा मार्ग सांगून तुकाराम महाराज पुन्हा भगवंताच्या वर्णनामध्ये बुडून जातात.
13व्या अभंगात ते म्हणतात, शंख चक्र गदा रुळे वैजयंती, कुंडले तळपती दोन्ही कानी, मस्तकी मुकुट नवरत्नहार, वरी पितांबर पांघुरला, रत्नहिरे जडित कटी करदोरा, रम्य शोभे हिरा बेंबी पाशी, जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लाचावला तुका भेटीसाठी. खरं म्हणजे अन्य काहीही विस्तार करण्याची गरज नाही आहे. त्यांनी हे जे वर्णन केलेलं आहे त्या वर्णनामध्ये भक्तिभावानं बुडून जावं, पांडुरंगाला आपल्या डोळ्यांपुढे आणावं आणि कसं त्याचं स्वरूप आहे ते न्याहाळावं. शंख चक्र गदा रुळे वैजयंती, कशी त्याची आयुधं आहेत आणि कशी तुळशीची माळ, वैजयंती माळ त्याच्या गळ्यामध्ये आहे. या आयुधांनी त्याला म्हणावं की माझा अहंकार, अभिमान, माझ्यामध्ये असलेले विकार तू मारून टाक. ती भगवंताच्या गळ्यातील वैजयंती माळ, तुळशीची माळ पाहताना आपण आठवावं की रुक्मिणीनं फक्त भक्तीमुळं कसं एका तुळशीच्या पानानं भगवंताला वश केलं. भगवंताला म्हणावं की अशीच भक्ती मला दे, असं तुझ्या नामाचं प्रेम मला दे. कुंडले तळपती दोन्ही कानी हे पाहत असताना आपण आठवावं की आपल्या महाराजांनी, आपल्या सद्गुरूंनी भगवंताचं नाम कसं आपल्या कानात सांगितलंय. मस्तकी मुकुट नवरत्न हार हे डोळ्यांपुढं आणताना त्याचं तेज आठवावं. भगवंत तेज रूपानं कसा सर्वत्र नटून आहे हा भाव आपण धारण करावा. आपल्यापुरताच देव आहे असं मुळीच नाही आहे. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आप्तेष्टांमध्ये, संपूर्ण जगामध्ये तो कसा व्यापून आहे, तेजोरूपानं कसा नटलाय हे आपल्या डोळ्यांपुढं आणावं. वरी पितांबर पांघुरला हे डोळ्यांपुढं आणताना आपण भाव धरावा की जसं एखादं वस्त्र माणसाचं रक्षण करतं तसं भगवंतानं आपलं रक्षण केलेलं आहे. आपला रक्षण करता, आपला तारक जर कुणी असेल तो खरं पाहता भगवंतच आहे. आपला अभिमान टाकायला या भावाची आपल्याला मदत होते. अन्यथा मी समर्थ आहे, मीच सर्व करता आहे असा आपला अहंकार असतो. भगवंताच्या पितांबराकडे पाहून त्याचं सार्वभौमत्व पाहावं, कसा तो सर्वत्र नटून आपलंही रक्षण करतोय हे अनुभवावं. मी करता नसून तोच खरं म्हणजे करता आहे हा भाव धरण्याचा अभ्यास करावा.
पुढच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात, रत्न हिरे जडित कटी कडदोरा, रम्य शोभे हिरा बेंबी पाशी. भगवंताचं ते ऐश्वर सांगतायत, पण आपलं ऐश्वर काय आहे? आपण अज्ञानामुळं आपल्या प्रापंचिक सुबत्तेला आपलं ऐश्वर मानतो. संत सांगतात, भगवंताच्या नामाचं प्रेम हेच खरं ऐश्वर आहे. तर त्या भगवंताच्या रत्नहिरे जडित ऐश्वर्याकडं पाहताना आपण भगवंताच्या नामाला आठवावं. या नामाचं प्रेम देऊन मला खरा ऐश्वर संपन्न कर, अशी प्रार्थना भगवंताकडं करावी. शेवटी तुकाराम महाराज जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लाचावला तुका भेटीसाठी असं म्हणतात. या भगवंताच्या ऐश्वर्याला पाहून मी मोहित झालोय असं तुकाराम महाराज म्हणतायत असं आपल्याला वरकरणी वाटेल, पण आपण आत्ताच पाहिलं की काय खरं ऐश्वर आहे. तर भगवंताच्या नामाचं प्रेम हेच खरं ऐश्वर आहे. त्या भगवंताच्या नामासाठीच मी लाचावलोय असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि इथे भगवंताचं अलंकारिक ऐश्वर सांगताना त्यांना त्याचं नामच सांगायचं आहे हे एका शब्दातून ते मांडतात. तो शब्द म्हणजे मुद्रिका. जडित कंकण करणी शोभे मुद्रिका. मुद्रिका म्हणजेच भगवंताचं नाम बरं का. मुद्रिकाचा अर्थ शिक्कासुद्धा होतो. महाराज त्यांच्या प्रवचनामध्ये एके ठिकाणी म्हणतात की साहेबाच्या शिक्क्यानं साहेबाचं काम होतं, तसं नाम हा भगवंताचा शिक्का आहे, त्याची मुद्रिका आहे. जे काम भगवंत करतो तेच काम त्याचा शिक्का, त्याचं नाम, त्याची मुद्रिका करते आणि त्या नामासाठीच मी लाचावलोय असं तुकाराम महाराज म्हणतात. जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लाचावला तुका भेटीसाठी. असे हे भगवंताचं सगुण रूप वर्णन करत करत साधनेतील मार्गही सांगणारे तीन अभंग आहेत. त्यांचं निरूपण आज आपण पाहिलं. इथं निरूपण सेवेला आज विराम देतो. यथावकाश पुढील अभंगही आपण पाहू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.